सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक रवींद्र देशमुख यांची अहिल्यानगर या ठिकाणी बदली झाली आहे. तर त्यांच्या जागी पारनेर पोलीस ठाण्याचे निरीक्षक समीर बारवकर यांची नियुक्ती केली गेली आहे. गेली दीड वर्षांच्या कार्यकाळात पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी संगमनेर शहरामध्ये विविध कारणातून झालेला जातीय तणाव सलोख्यानं दूर केला होता. संगमनेर शहरामध्ये आपल्या कार्यकाळात त्यांनी सर्वसमावेशक भूमिका घेतली. आगामी निवडणुका आणि त्याचवेळी त्यांच्या घरामध्ये विवाह सोहळा होणार असल्यामुळं त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे बदलीची मागणी केली होती. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी त्यांच्या विनंती अर्जाचा विचार करून बदली केली आहे. संगमनेर शहरात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी मी सतसत विवेक बुद्धीनं प्रयत्न केला. शहरवासियांनी दिलेलं प्रेम आणि सहकार्य यामुळे मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो, अशी प्रतिक्रिया बदलीनंतर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी सी न्यूज मराठीशी बोलताना दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.